ॲक्च्युली मी चंद्रहार दादांना खरं thank you म्हणेन की त्यांनी तो निर्णय बदलून आदत दुसरा घेतलं, ते खरं संघटनेच्या विरोधात आहे. म्हणजे मला विलास पवारांचा फोन आलेला की ताई एक कोटी एकतीस लाखला अर्जुनला पार्टी आहे, माझा करार संपल्यानंतर तुम्ही व्यवहार करा.
ताई, तुम्हाला कधी वाटतं का की तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं एक स्त्री म्हणून, तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवलं, तर तुम्हाला वाटतं का तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये असता तर तेवढंच तुमचं नाव झालं असतं असं कधी? तर ते करून तुम्ही एका मैदानाचं आयोजन पण नुकतंच केलं.
पण मी त्यावेळेला निर्णय घेतला की नाही, मी मैदान घेणार नाही. पण ते त्यांनी सांगितले की नाही ताई, तुम्ही अजून एकदा मैदान घे.
बैलगाडी संघटनेशी काय ह्याच्या अगोदर बोलणं झालेलं का मैदानात? मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघू शकताय मथुरा फार्म फार्म चिंचाळे बैलगाडा मालकीन सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी एक आपली वेगळी ओळख निर्माण केली, ज्या महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी बैलगाडा मालकीन म्हणून ओळखल्या जातात आणि खऱ्या अर्थानं त्यांनी हे या क्षेत्रामध्ये येण्याचं धाडस केलं आणि आपलं नाव पण त्यांच्या नंदींनी खऱ्या अर्थानं त्यांना उजेडात आणलं किंवा त्यांचं एक नाव केलं. त्यांनी नुसतं बैलगाडा मालकीन म्हणून काम केलं नाही, तर त्यांनी एका मैदानाचं नुकतंच आयोजन पण केलेलं होतं. त्या संदर्भात त्यांचा अनुभव कसा होता ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसंच आता नऊ तारखेला येऊ घातलेलं मैदान श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान, जे पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्राची आस लागलेले हे मैदान आहे. पूर्ण महाराष्ट्र खरं महाराष्ट्राचं त्या मैदानाकडे खूप लक्ष आहे. अशा मैदानाविषयीची माहिती पण ताईंना आपण विचारणार आहोत. एक महिला बैलगाडा मालकीण म्हणून या क्षेत्रात त्या आलेल्या आहेत, तर त्यांना काय वाटतं ह्या मैदानाविषयी आणि त्यांचे कोणते नंदी या मैदानामध्ये दिसणार त्याविषयीचे अपडेट्स पण आपण ताईंच्याकडून जाणून घेणार आहोत. बघूया ताई आपल्याला काय सांगता येते. नमस्कार ताई, तुमचं तर पहिल्यांदा स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्ते.
आम्ही पहिल्यांदाच इथं आलो ताई. तर मथुरा फार्म चिंचाळे हे नाव म्हणजे सर्चमध्ये टाकलं की इथलं लोकेशन म्हणजे लोकेशन येते आणि इथं आपण पोहोचू शकतोय. तर पहिल्यांदा तर मथुरा फार्म विषयी सांगा म्हणजे.
मथुरा फार्म म्हणजे इथं आपलं पंधरा एकर शेती आहे. मुराचा डेअरी फार्म आहे. चाळीस एक मुरा म्हैशी आहेत लहान मोठ्या, आणि मग एक देशी गाय, जर्शी गाय एक आता घेतली आहे, ते पण म्हणजे शर्यतीच्या बैलांच्या दुधासाठी.
ओके.
आणि बैल आहे तिथं.
आणि ते नाव कसं काय, त्याच्या पाठीमागे काय सांगाल?
मथुरा, मथुरा माझ्या सासूबाईंचं नाव आहे, शेटजींच्या आईंचं. त्या वारून पस्तीस छत्तीस वर्ष झालेत. मग आम्हाला त्यांच्या नावासाठी हे सगळं करायचं आहे, आठवण.
त्यांची आठवण ठेवण्यासाठी. खरंच खूपच छान ताई. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे माणसांच्या आठवणी जपण्यासाठी हे नाव, आणि ह्या नावाचं एक म्हणजे हे नाव सगळीकडं पूर्ण देशभर सगळ्या सगळ्यांना परिचित असं हे नाव आहे.
बरोबर.
तर ताई, तुम्हाला कधी वाटतं का की तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं एक स्त्री म्हणून, तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवलं, तर तुम्हाला वाटतं का तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये असता तर तेवढंच तुमचं नाव झालं असतं, असं कधी मनात विचार येतो का?
नाही, मी ह्या क्षेत्रात नावासाठी अगोदर आलीच नव्हती.
तुमची आवड आहे.
शर्यती शर्यतीची आवड आहे म्हणून शेतीला संलग्न आहेत. परत आपला स्टाफ पण म्हणला की ताई आपण पळूया म्हणून आली.
हं.
ह्यात आल्यानंतर कळत गेलं की बापरे, ह्यात खूप ग्लॅमर आहे, खूप लोक मानतात आणि आता म्हणजे लई कमी वेळेत प्रसिद्धी मिळाली अशी मी म्हणेन.
बरोबर आहे.
सगळं बैलगाडी क्षेत्रावर जे प्रेम करतात त्यांचंच प्रेम मला भेटलं हे मी म्हणेन.
नक्कीच. म्हणजे नावासाठी म्हणण्याचा अर्थ की तुम्ही दुसरीकडे गेला असता तर एवढं सगळ्यांच्यापर्यंत पोहोचला असता का, असं म्हणण्याचा अर्थ.
नसतं भेटलं, नसती सर्वापर्यंत पोचलीच नसती. पण हो हो ते कोणाची तर पुण्याई असेल की ह्या क्षेत्राकडे मी वळावं, एवढं नामांकित नंदी आपल्या नावावर पळावं, आपल्या गावच्या नावावर पळावं, कुणाची तर पुण्याई असेल, कर्म आपलं असेल, ते तर असेल.
आणि तुमची एक नाळ आहे या मातीशी, तो त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकला. नक्कीच ताई. आणि तुमचं बोलणंच नेहमी तुम्ही म्हणजे बोलत असताना प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने सांगत असताय. तर मला विचारायचं आहे की तुम्ही या क्षेत्रामध्ये आला, महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीण झाला, हिंद केसरी बैलगाडी मालकीण म्हणून पण ओळखलं जाता.
हो
तर तुम्ही हे येत असताना, ह्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवत असताना म्हणजे तिथपर्यंत तुम्ही थांबला नाही, तर ते करून तुम्ही एका मैदानाचं आयोजन पण नुकतंच केलं.
हो.
तर हा प्रवास कसा होता, कसा अनुभव होता हा सगळा इथपर्यंत येण्याचा?
मला कोणी तर ट्रोल केलेलं की ताई तुम्ही मैदान घेऊन दाखवा. मला बी त्यांना दाखवायचं होतं, हो मी मैदान पण घेऊ शकते. आणि मला म्हणायचं आहे उत्कृष्टरित्या मैदान आपलं पार पडलं ना.
नक्कीच सगळ्यांच्या खूप साऱ्यांचे
हो, सहकार्य होतं, नामांकित नंदी पळालं. हां, अपेक्षेपेक्षा गाड्या कमी आल्या. मला गाड्या काही प्रवेश फीसाठी नको होत्या, पण मला वाटत होतं की नाही गट पण त्याच ह्यानं पळाला असतं, ती गटाला पण तोच थरार बघायला मिळाला असता, स्पर्धा चांगली झाली असती, कॉम्पिटिशन टफ झालं असतं, हा उद्देश होता.
हं. स्पर्धा पण झाली असते त्याच्यामध्ये.
आपल्याला प्रवेश फीचाही असं काही नव्हतं आणि बक्षिसं पण आपण चांगली दिली ती. पण मी त्यावेळेला निर्णय घेतला की नाही मी मैदान घेणार नाही. पण मला सगळ्यांनी सांगितलं की नाही ताई तुम्ही खूप छान आयोजन केलं आणि तुम्ही परत आज आयोजन करावं.
हां, तुमची बाईट पण बघितली.
तर मी ह्या गोष्टी विचार करीन की मी परत अजून एकदा आयोजन करीन.
आणि नक्कीच ताई, कारण बऱ्याच जणांचं म्हणजे जे जे इथं येऊन गेले त्या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आयोजक म्हणून आता इथून पुढे जे मैदान होतील तर ताईंचं तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी एक मैदान आयोजित केलं, मग त्याच्यामध्ये नंदींचा अ, खुराक असू देत, बैल म्हणजे बैलगाडा मालकांची राहण्याची सोय असू देत, त्यांची विचारपूस करणं असू देत, प्रत्येक गोष्ट ताईंनी एकदम उत्कृष्टरित्या करून दाखवली.
हो.
म्हणजे तुम्ही सिद्ध केलं खऱ्या अर्थानं.
मला वाटतंय चिंचाळे केसरी मैदानापासून ही सुरुवात झाली. आता मध्ये पण एक मैदान झालं, तिथं पण त्यांनी राहण्या खाण्याची व्यवस्था केली. आज दादांनी सुद्धा बाईट दिली, चंद्रहार दादांनी, की तुमच्या राहण्याच्या खाण्याची चाऱ्याची सगळ्यांची व्यवस्था केली जाईल.
हो, हो.
मला वाटतंय आपल्यापासून सुरुवात झाली, चांगली गोष्ट आहे.
नक्कीच ताई. आणि हे खूप महत्वाचं असतं याच्यामध्ये.
बरोबर.
आणि तुम्ही ह्या सगळ्याचा विचार म्हणजे तुम्ही बैलगाडा मालकीण म्हणून जात होता प्रत्येक ठिकाणी, कदाचित तुम्हाला जाणवलं असेल काही काही गोष्टींचं, ते तुम्ही तुमच्या मैदानामध्ये सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड केल्या किंवा कुठल्याही बैलगाडा मालकाला त्रास होणार नाही किंवा जास्तीत जास्त त्या नंदींची पण काळजी घेण्याचं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ते मैदान पार पाडलं.
त्रास होणार. झालं कसं माहितीये का, ऍक्च्युली खूप लांबून नंदी येतात, तीनशे चारशे किलोमीटरवरून.
बरोबर आहे.
मग एवढा प्रवास करून येऊन ते पळणार किती?
हं. हं. होय.
त्यासाठी मी सर्वांना आवाहन केलं की एक दिवस तुम्ही अगोदर या, रेस्ट बैलाला होईल.
हं. बरोबर.
तुमची पण एवढ्या लांबचा सफर झालेला आहे, तुम्हाला पण रेस्ट मिळेल जे संघा सोबती आलेले आहेत.
हं. हं.
का तर मी जेवढ्या नंदींची काळजी घेते तेवढ्या त्या स्टाफची पण मी घेत असते, का तर मला ती स्टाफ पण तेवढाच महत्त्वाचा वाटतो.
नक्कीच. हं, हं. माणसं जपणं पण महत्वाचं असतं याच्यामध्ये.
त्यासाठी महत्त्वाचं आहे. शेवटी दुसरं न्यायचंच काय, माणुसकीच आपल्याला जपायची आहे.
शेवटपर्यंत राहते त्याच्यामध्ये.
म्हणून मग मी सर्वांना आवाहन केलं होतं की तुम्ही एक दिवस अगोदर या, तुमची सगळी व्यवस्था केली जाईल. आणि आलते बऱ्यापैकी.
आणि तुम्ही एक रणी रागिणी बनून ते सिद्ध करून दाखवलं. एकदम बेस्ट घेतलं तुम्ही टॉ म्हणजे मैदानाचं सगळं आयोजन खूप छान पद्धतीने केलं ताई.
की आता
अ,
हे सगळं तुमचे म्हणजे अ, तुम्ही कौतुक करताय म्हणून आनंद वाटतोय की छान झालं म्हणून.
सगळ्यांचं जे इथं आले ना सगळ्यांचा तो प्रतिक्रिया होती. ताईंनी एवढ्या छान पद्धतीनं मैदान घेतलं, म्हणजे हे वेगळाच अनुभव होता आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्यांची विचारपूस केली प्रत्येक बैलगाडा मालकाची पर्यंत, व्यवस्थेपर्यंत सगळी.
अच्छा. अच्छा. हो.
तर
आणि मला बैलगाडी मालकांचं पण चांगल्यापैकी सहकार्य लाभलं.
ते महत्वाचं असतं.
देवाची साथ चांगली होती, अ, बळीराजाची साथ चांगली होती, वरुण राजाची साथ चांगली होती.
म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये.
सगळ्या बाबतीत ना कुठं निकालाला अडचण आली नाही, ना पावसाची अडचण नव्हती. निकाल सगळं सुट्टे लागले, सगळं एकंदरीत मस्त पार पडलं.
आणि चार पर् चार पर्यंत तुम्ही ते संपवलं.
हो, सगळं फायनल होऊन जेवायला इथं फार्म हाऊसला माणसं आलेली. आणि ह्यात सगळ्यात मोठा समालोचकांचा वाटा होता की त्यांनी एकदम चांगलं मैदान पार पाडलं.
म्हणजे ते पण एक महत्वाचं कारण. हां. कोण-कोण होते समालोचक त्या?
आपले सुनील मोरे होते, अ, नंतर विकास सर होते, प्रताप तात्या होते आणि आपल्यातलेच भरत गुरव म्हणून होते.
हं. या सगळ्यांच्या स- सहकार्याने झालं.
हां, त्यांनी मोठी म्हणजे बाजू सांभाळली.
बरोबर आहे. कारण सगळ्यांचं सहकार्य महत्वाचं असतं, टीम वर्क असतं त्याच्यामध्ये.
बरोबर, टीम वर्क असते.
तुम्ही मुख्य आहेत, पण तुमच्या बरोबर सगळी रा- म्हणजे असतात, त्यांचं पण त्याच- तेवढंच कष्ट असतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
ताई तुमचं किती म्हणजे तुम्ही किती ठरवलेलं, म्हणजे तुम्ही मगाशी म्हणाला की मी अपेक्षा केलेली, म्हणजे किती गाड्यांची अपेक्षा केलेली एवढ्या येतील म्हणून?
नाही, मला वाटलं होतं अ, पाचशे प्लस येतील, पण साडेतीनशेच्या आसपास गाड्या आल्या. समाधानी होते, तसं काय नव्हतं. पण गट कसं आपले वैसे तीन चारनंच पळाले, म्हणजे काढलं होतं सातनं, पण प्रत्येकाच्या दोन दोन तीन तीन चार चार पावत्या होत्या ना, तीन चार तीन चार न गट पळालं.
त्याच्यामुळे हां हां हां. बरोबर आहे त्याच्यामुळे.
मला असं वाटत होतं की गट सुद्धा म्हणजे चांगले सात आठ न पळाले असते तर अजून मैदानाला शोभा आली असती, पण नाही, पब्लिक भरपूर होतं, छान झालं की गावच्या मानानं माझ्या मानानं खूप छान मैदान झालं.
हं, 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 हं. आणि पहिलंच होतं ना ताई तुमचं आयोजन, त्याच्यामुळं ते.
पहिलंच होतं हो. आणि आता चाहता वर्ग जे आपल्यावर प्रेम करते ते त्यांनी सांगितले की नाही ताई तुम्ही अजून एकदा मैदान घ्यायचंच, मी ह्याचा विचार करणार.
तर ते तुम्ही दाखवून दिलं की कशा पद्धतीने, त्याच्यामुळे सगळ्यांच्या आशा वाढले की तुम्ही हे हे चांगलं घेऊ शकताय, तर अजून अशाच पद्धतीनं आयोजन तुम्ही अशाच पद्धतीने करत राहायला पाहिजे.
<chuckles> वाढले.
ताई त्या दिवशी म्हणजे पहिल्यांदा तुम्ही डेट फिक्स केलेली, पण अवकाळी पावसाचं ते एक संकट होतं त्याच्यामुळं.
नाही, अवकाळी पावसाचं नव्हतं, लंपीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे बंदी होती आपल्या जिल्ह्यात.
असं होतं का ते?
त्यांची अचानकच बंदी पडली.
म्हणजे पावसामुळे नव्हतं ते रद्द केलेलं, लंपीच्या ह्याच्यामुळे तुम्ही काळजीपोटी.
हं. नव्हते नव्हते नव्हतं लंपीमुळं. हां हां.
मग जेव्हा तुम्ही मग ते कारण तर राहत नाही.
हं.
दुसरं गोष्ट होती की त्याच दिवशी दोन तीन मैदानं पण होती, ते एक कारण.
हो.
त्याच्यानंतर काही काही जणांना पावसाचं पण होतं वातावरण.
पाऊस पाऊस पण होता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही जणांना असं वाटत होतं की मोठमोठे नंदी येणार, मग सर्वसामान्य किंवा दोन आणि तीन नंबरचे बैल किंवा नंदी घेऊन कसं येऊ असं पण धाकधूक होती.
हं.
मग या कारणांचा विचार करताना तुम्ही जेव्हा विचार केला या सगळ्याचा तुम्ही म्हणाल्याप्रमाणे, तर तुम्हाला नक्की काय कारण जाणवलं किंवा काय वाटलं?
नाही, ॲक्च्युली मी जे लोक मला म्हणले ना सगळी मोठी येणार, आपलं तिथं टिकावं लागणार नाही, मला त्यांना हे सांगायचं होतं की त्यांचा चुकीचा भ्रम होता.
बरं.
ॲक्च्युली तुम्ही मोठ्यात पळला तर कळणार तुमचा पळ किती आहे ते.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि असं काही नाही. मला ॲक्च्युली नंदेश्वरचे जे दत्त आहेत ना त्यांच्या त्या भैयांचा फोन आला की ताई मला तुमचं खूप आभार मानायचं आहे की तुम्ही चिंचाळे केसरी मैदान घेतलं आणि तिथनं माझा पुष्पराज नावारूपाला आला.
हं, हं. खूप छान.
जो आता आदत पळतोय तो आपल्या मैदानापासूनच नावारूपाला आलाय.
हं, हं, हं.
म्हणलं मस्त, म्हणजे मी मैदान घेतलं सार्थक झालं, एखादा तर नंदी नावारूपाला आला.
म्हणजे हं. बरोबर आहे नक्कीच. ते महत्वाचं असते.
हो.
आणि दोन तीन मैदानाचं म्हणजे तुम्ही बैलगाडी संघटनेशी काय ह्याच्या अगोदर बोलणं झालेलं का मैदानाचं ठरवताना डेट वगैरे?
अगोदर डेट आपली फिक्स झालेली होती, पण परत लंपीची बंदी आल्यामुळे कॅन्सल केली आणि परत मग एक दहा दिवस अगोदर लंपीची बंदी उठली.
हं. हं. हं, हं, हं.
मग सगळी जी आपली सहकारी होती ती म्हणले कुठं लय लांबवत बसायचं आहे, आपली जी फिक्स तारीख आहे तेच आपण ठेवूया.
हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणून मला वाटतं आपली अठरा तारीख होती ना, आठ तारखेला का नऊ तारखेला बंदी उठली.
हं, हं.
मग मी लगेच त्याच दिवशी संध्याकाळी ठरवलं की नाही आहे त्या तारखेलाच मैदान घ्यायचं म्हणून.
ठरवलं. म्हणजे संघटनेशी बोलणं नव्हतं झालं त्या बाबतीत काही?
नाही, संघटनेशी सांगितलेलं की अगोदर की बाबा ह्या तारखेला मी मैदान घेणार आहे, तर ती घे म्हणले ते.
मग त्याच वेळी दोन तीन मैदानं झाले त्याच्यामुळे थोडा त्याचा पण फरक पडला असेल गाड्या न येण्याच्यामुळं.
कदाचित असेल.
कारण चोराडेचं मैदान पण होतं बहुतेक त्या दिवशी.
परत आम चोराड्याचं मैदान त्यांनी आमचं मैदान अनाऊन्स झाल्यावर लगेच त्यांनी पण ठेवलं होतं. मी त्यांच्याशी बोललेली, जे फौजी आहेत ना त्यांना मी म्हणलेलं की असं असं आपलं मैदान आहे, तुम्ही आत बाहेर घ्या.
हां. हं. हं.
तर ती म्हणले नाही ताई तुमचं ओपन आहे, मी दुसऱ्याचं घेतलंय. त्यांच्या डोक्यात काय होतं ती त्यांनाच माहिती.
बरोबर आहे.
पण मी त्यांच्याशी बोललेली फौजींशी की तुम्ही मागं पुढे घ्या, तर ती म्हणले नाही आमचं दुसऱ्याचं आहे, आम्ही तेच घेणार.
हं, हं, हं.
It's okay म्हणलं.
काही नाही तरी पण ते झालं खऱ्या अर्थानं पूर्ण हो म्हणजे त्यावेळी झालं.
हां.
आणि बकासुर नंदी <chuckles> खऱ्या अर्थानं पाय लागले तुम्ही म्हणालात पण मागच्या बाईटमध्ये ते पण एक वेगळा अनुभव होता आणि
हो. ॲक्च्युली मी मोहिलचं मामाचा आभार मानेन की मी व्यक्त झालते की बाबा बकासूरचे पाय माझ्या मथुरा फार्मला लागावेत.
हो.
त्यांचं ॲक्च्युली काहीच नियोजन नव्हतं.
हं.
मामानी नंतर पैरा केला आणि मामानी मोहिलला पण सांगितलं की मैदानाच्या अगोदर तर जा नाही तर नंतर तर जा म्हणून.
बरोबर.
पण मैदान झाल्यानंतर बॅड लक होतं बकासूरचं, तिथे सेमीला मार खाल्ला, पण ते चालले होते आणि मी पण बक्षीस घ्यायला न्यायला घरी यायला लागली होती.
हं. हं, हं. बरोबर.
मग मी लगेच मोहिलला फोन केला तर मोहिल म्हणला ताई तुम्ही पण पाच मिनटं फार्म हाऊसला या, मी पण येतो, पूजन करा आणि मग तुम्ही पण मैदानावर लगेच जावा.
हं. म्हणजे तिकडून पण सहकार्य प्रत्येकाकडून येणं ते पण महत्त्वाचं असतं.
हम्म. हो हो हो.
आणि ताई तुम्ही काय सांगाल म्हणजे हे मैदान झालं पण त्याच्यानंतर ज्यावेळी तुमची बाईट घेतली गेली त्यावेळी सुरुवातीला तर तुमचं म्हणणं होतं की म्हणजे माझी हौस फिटली म्हणजे मला पुन्हा नाही मैदान म्हणजे कशामुळं असं वाटलं?
नाही, हौस फिटली म्हणजे झालं कसं ते ॲक्च्युली आमचा जे ग्रुप होता शिवस्वराज्य ग्रुप, तर शेटजी पण म्हणले की अगोदर मला धाकधूक होती ज्या वेळेला गाड्यांची नोंद कमी झाली त्यावेळेला मला वाटलं बापरे आपण एवढं चांगलं मैदान घेतलं, एवढी छान बक्षिसं दिलेत, तरी पण बैलगाडी मालकांचा आपल्याला प्रतिसाद नाही.
हां. हं. प्रतिसाद.
मग मी थोडं दोन दिवस टेन्शनमध्ये होते.
हं. वाटणार होणारच ना, कारण एवढं नियोजन.
शेटजी शेटजी म्हणले असं करायचं असलं तुला बीपीच्या गोळ्या चालू होतील, असलं काही उद्योग करू नकोस, मस्तपैकी बैल पळव आणि एवढंच हे कर, टेन्शनचं काही घेऊ नकोस.
हं. बरोबर. हं.
पण परत लास्ट डेला गाड्या चांगल्या नोंद झाल्या, म्हणजे बऱ्यापैकी झाल्या, आपलं व्यवस्थित पार पडलं.
आता विचार बदलाल काय? <chuckles> कारण सगळ्यांच्याकडून पॉझिटिव्ह पण खूप अ, असं येतंय की ताईंनी खूप भारी मैदान भरवलं, आयोजन खूप छान होतं.
अ, मी ॲक्चुअली चहा हां. नाही, लोकं म्हणतात, मला कमेंट येतात की नाही ताई खूप छान मैदान भरवलं, परत तुम्ही घ्यावी अशी आमची इच्छा आहे. तर मी त्यांच्यासाठी विचार करीन.
खरंच आणि ते पुन्हा आणखीन चांगल्या पद्धतीने मागच्या वेळी नाही, आता हजार प्लस गाड्या येतील ताई.
<chuckles> नाही, पाचशे प्लस आले तर बास आहेत आपल्याला.
<chuckles>
शेटजी आपले काय म्हणले माहिती आहे का, कदाचित देवाची इच्छा असेल, जास्त गाड्या आल्यावर तुझं इकडं तिकडं म्हणजे इनबॅलेन्सिंग झालं असतं तर ट्रोल केलं असतं, त्यापेक्षा जे झालं ते चांगलं झालं आणि जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय.
नियोजन झालं, त्यातच बेस्ट केलं तुम्ही. बरोबर आहे. आणि कुठल्या पण ताई गोष्टीची म्हणजे मोठ्या गोष्टीची सुरुवात छोट्यापासून होत असते.
हं. हो, हो, हो.
तुम्ही सुरुवात तर केली म्हणजे ते लांबपर्यंत जाणार.
नाही, ह्यात शेटजींचं खूप सहकार्य होतं. ॲक्चुअली लॉट काढायचे होते आपल्या तीनला, पण पाच वाजले, विकास सर रस्ता चुकले.
हं. हं.
विकास सरांना आलेल्या शेटजी म्हणले की विकास सर तुमच्यामुळे दोन तास लॉट लेट झाले, माझ्या बायकोला वर्षभर ऐकून घ्यायला लागल, असं काही कोणी करू नका.
<chuckles> बरोबर.
शेटजींचं खूप सहकार्य होतं. आणि मैदाना दिवशी पण म्हणजे कसं ट्रॅफिक इथंच आपल्याला लय गाड्या आल्यामुळं पिकअप कोणाचं आडवं होतं, त्यामुळे आपला नंदी लवकर मैदानात आला नाही.
हं, बरं. हां. हं. त्याच्यामुळे पण थोडं टायमिंग तरी पण चार पर्यंत संपवलं.
हा, मग शेट नाही नाही नऊ नऊला मैदान चालू झालं, पण मी म्हणत होते विकास सर पाच दहा मिनिटं थांबा, आपला नंदी अजून आला नाही.
हां. हां.
तर शेटजींनी सांगितलं नाही नाही असलं काही चालणार नाही, बाहेर न घालवा त्यांचा नंदी, इथं कुठं पा पार्शालिटी होणार नाही, आयोजकाचा बैल असू नाही तर कोणाचा बी असो, बाहेर न खाली घालवा, चालणार नाही, करा मैदान चालू.
फिक्स टायमिंग. सरांचं पण सरांचं एकदम नियमानुसारच.
नाही, नियमावर बोट लय कडक असतं शेटजींचं.
आणि ताई तुम्ही बैलगाडा मालकीण म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये येणं, तुमचं पहिल्यापासून येणं, त्याच्यामध्ये पण संघर्ष तुम्ही सांगितला सुरुवातीचा.
हो हो.
गुलाल मिळेपर्यंत तुम्ही म्हणजे किती वेळ वाट बघितली, गुलाल मिळाला आणि त्याच्या त्यामुळे हा पण संघर्ष तुम्ही त्यातूनच पुढे जाताय.
आणि खूप शिकायला मिळालं सुरुवातीला सांगायचं म्हणजे की बाबा हे क्षेत्र कसं आहे. ॲक्च्युली मी माझ्या तत्वावर मतावर ठाम आहे, नाहीतर ह्या बैलगाडी क्षेत्रानं मला सुरुवातीला काही करायला शिकवलं असेल तर खोटं बोलायला भाग पाडलं असेल, पण मी माझ्या तत्वावर ठाम राहिल्यामुळं मी तिकडे काही वळली नाही खोटं बोलण्याकडे. पण हे खूप हो, पण हे क्षेत्र खूप खोटं आहे, लबाडी खोटं लय चालतं ह्याच्यात.
आपल्या तत्वावर एकनिष्ठ राहणं.
पण मग शेटजींचं म्हणणं असतं की तुम्ही तुमचं तत्व सोडू नका.
ते तुम्ही आत्तापर्यंत सोडलेलं पण नाही आणि सोडणार पण नाही ते असं दिसते तुमच्या बोलण्यावर आणि तुमच्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण अ, बोलतो तुमच्याशी त्यावेळेस समजते ह्या सगळ्या गोष्टी ताई.
नाही.
आता येऊया ताई, अ, जे आता तुम्ही एक आयोजक म्हणून पण काम केले. आता नऊ नोव्हेंबरचं पूर्ण महाराष्ट्राचं ज्या मैदानाकडे लक्ष आहे, पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी फॉर्च्युनरच्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
हो.
तर अ, तुम्ही एक आयोजक म्हणून तुमच्यावर त्यावेळी प्रेशर असेल, तुम्ही सांगितलं की दोन तीन दिवस मला पण टेन्शन आलं की आता हे मैदान होणार आहे, कसं, किती गाड्या येतील. मग तुम्हाला फॉर्च्युनर मैदानाविषयी चंद्रहार दादा पाटील यांना पण प्रेशर असेल का, काय वाटतंय तुम्हाला?
त्यांना प्रेशर पण माझ्यासारखाच गाड्यांचाच असणार आहे की बाबा नो त्या मैदानाला शोभा वाढावी म्हणून तर तुम्ही गाड्या म्हणजे जास्त नोंद झाल्या पाहिजेत.
आयोजन करतो. हं.
आणि मी सर्व बैलगाडी मालकांना सुद्धा म्हणजे तुमच्या चॅनलच्या थ्रू की आव्हान करीन की सगळ्यांनी त्या मैदानाला तुम्ही पार्टिसिपेट व्हा. तुम्ही आपलं भाग्य समजते मी की बाबा एवढ्या मोठ्या मैदानात आपल्याला तिथं सहभाग होता येतंय.
नक्कीच आहे.
आणि सांगायचं म्हणलं तर तुम्ही पाचशे गाड्यात जाऊन एका टू व्हीलरसाठी तीन तीन फेरं पळताय, तिथं तुम्हाला गटालाच आहे, दहा गाड्यात पळून तुम्हाला टू व्हीलर न्यायचे.
नक्कीच.
त्यामुळं खूप लोकांनी गाड्या नोंद करा. हजार प्लस बाराशे प्लस गाड्या आल्या तर चंद्रहार दादा पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठं नियोजन करतील.
आणि हे सोन्याचा दिवस म्हणायला लागतील.
ऍक्च्युली सोन्याचा दिवस म्हणलं तर चालेल, आयोजकांना उत्साह येतोय ना, त्यासाठी तुम्ही न- सहभागी व्हा.
नक्की, बरोबर आहे.
भला एकच पावती टाका पण सहभागी व्हा.
नक्की.
पैरकाऱ्यांनी साडेपाच साडेपाच हजार घाला, अकरा हजारात पावती. गरीब सुद्धा दुसऱ्या मैदानात गेल्यावर तीन तीन चार चार पावत्या फडतात, पण इथं तुम्ही या, सहभागी व्हा, दहा गाड्यात पळून टू व्हीलर घरी आणा आणि ह्याचा सहभागी व्हा.
हं. बरोबर आहे.
एवढा मोठा कुंभमेळा असल्यागत हे कुंभ आहे, अनुभव वेगळा, आपले नंदी तिथं कसे त्या ताकदीनं पळतात ते समजेल.
कारण अनुभव पण वेगळा असणार आहे ना तो त्याच्यामधला मोठ्या. आणि ते कुणा कोण सांगू शकत नाही आता त्या मैदानामध्ये फॉर्च्युनर कोण नेणार, कारण सगळे टॉपचे आहेत.
नाही, हे चंद्रहार दादांनी खरंच म्हणजे आदतला आणि दुसऱ्याला खरोखर एक एक म्हणजे व्यासपीठ मिळाल्यागत झालं की आता सध्या आदतला आणि दुसऱ्याला एवढं डिमांड आलं चंद्रहार दादांच्या मैदानामुळं की ह्यांना कोण विचारत पण नव्हतं.
बरोबर आहे. हां. न- नक्कीच ताई, हे सगळं बरोबर आहे.
मोठी मोठ्यातच पळत होते, मोठ्यांचंच सगळं हे होते, पण आता मोठे सगळे लहानवाल्याला फोन करायला लागलेत.
हं. खरेदीचं हे चाललंय, खरेदी विक्रीचं.
खरेदी होऊन जाऊन पायऱ्यासाठी पण म्हणजे फोन यायला लागलेत.
पैऱ्यांसाठी पण बरोबर आहे ताई. ताई, हे मैदानात आयोजित केले तेव्हापासून आदत म्हणजे हे खरेदी विक्रीचं असं किंवा पैऱ्यासाठी पण मागणी खूप यायला लागली, काय सांगाल याच्याविषयी?
नाही, ऍक्च्युली मी चंद्रहार दादांना खरं thank you म्हणेन की त्यांनी तो निर्णय बदलून आदत दुसरा घेतलं. ते खरं संघटनेच्या विरोधात आहे, म्हणजे संघटनेच्या नियमात बसत नाही. पण
अ, कसं काय म्हणजे ते नियमामध्ये
संघटनेच्या नियमात असं आहे की एकतर तुम्ही आदत तर घ्या, नाही तर दुसरं तर घ्या, पण एकत्र चालत नाहीत.
दोन्ही दोन्ही पण चालत नाहीत काय?
पण दादांनी हा निर्णय घेतला, पण हा निर्णय खरं गरीब गाडा मालकांच्यासाठी खूप फायद्याचा आहे की त्यांच्या आदतला त्यांच्या दुसऱ्यांना खूप डिमांड आला, मागण्या आल्या, व्यवहार झाले, मोठ्या मोठ्या विक्र्या झाल्या.
हं. बरोबर आहे. मागण्या. हं, हं.
तुम्ही बघताय आता
हो. विक्रीचाच विषय काढला ताई. आता एक अ, व्हिडिओ किंवा एक अ, सगळीकडे दिसतंय चर्चेला, मग ते अफवा आहे का खरं आहे हेच आम्हाला सांगा की अर्जुन, आपला अर्जुन आहे, त्याची मागणी एक कोटी दीड कोटी, बरोबर आहे, दीड कोटीची मागणी येते.
दीड कोटी.
नक्की खरं काय ती सांगा, म्हणजे अफवा आहे का काय हे?
आता ते दीड कोटीचं म्हणणं ऍक्च्युली ते जगताप शेटनाच माहीत असेल, पण मला विलास पवारांचा फोन आलेला की ताई एक कोटी एकतीस लाखला अर्जुनला पार्टी आहे, तुम्ही घेताय का? तर मी म्हणलं काय सांगताय, एक कोटी एकतीस लाख? तर ते मला म्हणले हो. तर नाही म्हणलं, माझं बजेट नाही एवढं म्हणलं.
मला काही नको आहे, तुम्ही आलं गिराईक तर देऊन टाका. मग ते मला म्हणले चालतंय ठीक आहे, मला पार्टी आल्या आणि आपला करार आडवा येतोय. तर मी त्यावेळेला सुरुवातीला त्यांना म्हणलं एकतीस जानेवारीपर्यंत करार आहे चौदा महिन्यांचा.
करार किती राहिला अजून आपला?
मग मी त्यांना म्हणलं करार आडवा येतोय तर माझा करार संपल्यानंतर तुम्ही व्यवहार करा, तोपर्यंत थांबा म्हणलं.
जानेवारीपर्यंत.
मग मी नंतर संध्याकाळी शेटजी घरी आले. शेटजी घरी आले, आम्ही शेटजींना म्हणलं अर्जुनला एक कोटी एकतीस लाखची मागणी झाली आणि आपल्या बजेटमध्ये ती तर काही बसत नाही, तर आमच्या डोक्यात होतं अर्जुन घ्यायचं म्हणून.
हं. बरोबर. हं.
मग शेटजी म्हणले का एवढं आलं का, येते का? तर मी म्हणलं हो. तर मला म्हणले मग त्यांना व्यवहार करू दे. तर मी म्हणलं मी सांगितलं विलास पवारांना की नाही आमचा करार संपेपर्यंत करायचा नाही. शेटजी मला म्हणले तुला मोठं व्हायचं आहे तर काहीतरी त्याग करून मोठं व्हायचं असते, असं नसतंय. त्यामुळे तू फोन करून त्यांना सांग की तुम्हाला जर पैसे येत असतील तर तुम्ही उद्याच व्यवहार करा, माझ्या कराराची काही सुद्धा अडचण नाही, माझ्या कराराची तुम्ही काळजी पण करू नका. मी एक पाय एक पाऊल मागे येते, पण तुम्हाला जर एवढे पैसे येत असतील तर तुमच्या मुलाबाळांचं भलं होऊ द्या आणि तुम्ही व्यवहार करा. त्यांचा व्यवहार तर काही अजूनपर्यंत झाला नाही. मग खरं आहे खोटं आहे ते विलास पवार आणि जगताप शेठ यांनाच माहीत असणार आहे.
पण अफवा पण खूप पसरलेत ना याच्याविषयी, त्याच्यामुळे विचारलं.
हां, पण मला तर काय माहिती नाही त्याविषयी.
याच्यावरून ताईंचं हेच समजते की ताईंचं अर्जुन या नंदीवरती असणारं प्रेम, कारण ताई म्हणतात की आमचं काळीज अर्जुन, आणि ताईंच्या बोलण्यातून बऱ्याच बाईट्समध्ये ताईंचं राजा या नंदीविषयी आणि अर्जुन या नंदीविषयीचं प्रेम आपल्याला बऱ्याचदा आपण म्हणजे त्यांचे जे बाईट बघितले त्यातून समजलेलं आहे. ह्याच्यातून सुद्धा समजतं या उत्तरामधून ताईंचं या नंदीवरती असणारं प्रेमच त्या सांगतायत की तुमचं जर हे होत असेल तर हे तुम्ही करू शकताय.
मला माझं म्हणणं की त्यांच्या मुलाबाळांचं भलं होत असेल, एवढं पैसे येत असतील का तर परत फॉर्च्युनरच्या मैदानानंतर येणार नाहीत, तर तुम्ही पैसे करून मोकळं व्हा.
बरोबर आहे.
आणि भरपूर मला अर्जुननं दिले. महाराष्ट्राला ओळख मथुरा फार्मची असो, उर्मिलाताईंची असो, आमच्या गावची असो, अर्जुनपासून सुरुवात झाली आहे. आणि आता अर्जुनच्या पावलावर पाऊल आपला राजा ठेवतोय, जीवा ठेवतोय.
नक्कीच ताई. होय. राजाने अ, जीवानं पण गुलाल केला. आता मध्यंतरी कोणकोणत्या मैदानामध्ये गुलाल केला राजाने?
हो,
आणि
राजा वैसा थोडा इंजर्डच होता, पायाला थोडं लागलं होतं, त्यामुळे राजा हा मैदानातच लागलेलं, शहापूरच्या मैदानात.
मैदानातच लागलेलं?
आम्ही काही फायनल तिथं पडलो नाही, मग त्याच्या पायाला लागलं म्हणून.
हं.
चोराड्याला पण पडला होता, तिथे एक नंबर दोन नंबर केलता तिथे चोराड्याला.
हं.
शहापूरला मधनं गाडी लागली पण पडलो नाही. नाही, राजा सध्या टॉपलाच आहे, चांगला पळतोय.
जीवा?
जीवा पण आता आहे, चालू आहे.
जीवाचं पण कसं चालू आहे प्रॅक्टिसमध्ये. आता ताई फॉर्च्युनर मैदानामध्ये आपली कोणती नंदी दिसणार?
तिन्ही पण नंदी आहेत. जीवा आदतला पळेल, राजा आणि अर्जुन दुसऱ्याला पळतील.
हं. दोन्ही पण म्हणजे नियोजन तिन्ही पण पेऱ्या म्हणजे पैऱ्यांचं नियोजन ही झालंय का करायचं चालू आहे?
हो, तिन्ही पण तिन्ही पण नंदी आहेत. हो. अं, राजाचं नियोजन दादांनी केलंय, जीवाचं नियोजन बापूशेठ आंबेकर माझे बंधू बैलगाडी क्षेत्रातले आहेत त्यांनी केलंय.
बरोबर आहे.
अर्जुनचं मला अजून काही नियोजन समजलं नाही, पण पळणार आहे अर्जुन.
तिघं पण नंदी आपल्याला दिसणार मैदानामध्ये.
दिसणार दिसणार. आणि मी सौभाग्य मानते की एवढा मोठा कुंभ भरल्यागत आहे बैलगाडी क्षेत्रातला, आणि त्या मैदानात आपण पार्टिसिपेट होतोय, सहभाग घेतोय, हेच खूप मोठं आहे.
नक्कीच. हेच खूप मोठं आहे.
आणि त्यांनी लाडकी बहीण योजना आणली.
नक्कीच ताई.
कमीत कमी आमचा महिलांचा विचार तर झाला तिथं एवढ्या मोठ्या मैदानात.
ते महत्वाचं आहे. कोण
आज बैलगाडी क्षेत्र तुम्ही बघताय म्हणजे पुरुषांचं वर्चस्व आहे तिथं, तिथं महिलांच्यासाठी पण त्यांनी डोक्यात तर घेतलं.
वर्चस्व असणारं क्षेत्र
मी त्या नियमात बसत नाही, बात वेगळे, पण दुसऱ्या महिला तर त्या नियमात बसल्या. चांगलं आहे, त्यांनी विचार केला, हाच आमच्यासाठी खूप मोठा आहे.
खूप मोठं आहे आणि हा विचारच पुढे कुठपर्यंत जाईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणजे छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते ताई.
सांगू शकत नाही, बरोबर. नाही.
बदलाची म्हणतो आपण, एखादा बदल व्हायचा असेल तर ते छोटाच होत असतो, थोड्या थोड्या गोष्टीमधून. ते कदाचित बदलच असेल, पुढे भविष्यात आपल्याला अनेक ताई दिसतील <laughs> मैदानामध्ये एक बैलगाडा मालकीण म्हणून.
हो हो, हे खरं आहे. आणि नाही एवढ्या मोठ्या सोहळ्यात त्यांनी विचार केला हेच माझ्यासाठी खूप आहे. त्यामुळे मी खरोखर चंद्रहार दादांचं म्हणजे धन्यवाद मानीन.
तेच महत्वाचं आहे.
बाबांनो खूप छान तुम्ही केलं हे.
बरोबर आहे ताई. अं, ताई या मैदानाविषयी म्हणजे काय तयारी चालू आहे का नंदींची आतापासून? कारण थोडकच दिवस राहिलेत आता, पाच सहा सात सराव वगैरे.
नाही, तयारी अशी काही नाही, डेली रुटीन जे आहे तेच आहे. आता रेस्टवर आहेत का तर मैदान नऊ तारखेला आहे म्हणून रेस्टवर ठेवलेत.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे रेस्ट असल्यावरती ते त्या मैदानामध्ये चांगलं.
हम्म. चांगलं म्हणजे हां.
आता नऊ तारखेला तुम्ही पण येणार असाल मैदानामध्ये,
हो, मी ॲक्च्युली नऊ तारखेच्या मैदानासाठीच गावी आली. म्हणजे दादांच्या मुलाचं लग्न पण आणि नऊ तारखेचं मैदान पण, दोन्ही पण गोष्टी.
त्या दोन्ही गोष्टी समोर ठेवून. तर ताई तुम्हाला त्या मैदानासाठी तुमच्या तिन्ही पण नंदी दिसणार आहे त्यांच्यासाठी शुभेच्छा की तुम्हाला जसं आतापर्यंत गुलाल दिलाय तसा त्या मैदानात पण गुलाल तुम्हाला मिळावा असं आम्ही एक सदिच्छा व्यक्त करतो या व्हिडिओच्या माध्यमातून.
Thank you. काहीच नशिबाच्या गोष्टी आहेत, प्रयत्न चांगले आहेत.
आणि तुम्ही आणि ताई ह्याच्यामध्ये समजत नाही अजूनपर्यंत शेवटचं एवढं, कारण सगळी टॉपचीच असणार आहे स्पर्धा, खूप टफ असणार आहे,
बरोबर. नाही, हे आता झालंय कसं आदत दुसरं असल्यामुळं कोण म्हणू शकत नाही, मीच नेणार सांगू शकणार नाही.
सांगू शकत नाही फिक्स.
कुणाच्याही गरीबाच्या घरी कोणाच्याही घरी गाडी जाऊ शकते, नशीब
नशीब पण पाहिजे आणि ते सगळं जुळून आलं तरच होणार आहे हे.
सगळं जुळून आलं तर होणार आहे. पण चांगलं आहे.
त्याच्यामुळं
मला म्हणायचं आहे लोकांनी जास्त सहभाग घ्यावा आणि दादांनी ह्याच्यानंतर अजून मोठी मोठी मैदानं घ्यावीत.
आणि त्या शेतकरी आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचा बैलगाडा शर्यत तसं म्हटलं तर तर ह्या एवढं मोठं बक्षीस म्हणजे शेतकऱ्याला पण कल्पना तर केली असेल का पुढे एवढ्या बैलगाडी क्षेत्रात बदल होणार आहेत सुरुवातीचे?
बरोबर. नाही, ॲक्च्युली मी बैलगाडी क्षेत्रात यायच्या अगोदर मी चंद्रहार दादांचं थारचं मैदान भाळवणीचं बघितलं होतं.
हा बरोबर.
संडेचा रविवारचा दिवस होता आणि दिवसभर ऑनलाईन मी बघितलं होतं. त्यावेळेला सुद्धा मला वाटलं नाही की दादा नेक्स्ट मैदान घेतील आणि तिथं मी सहभागी होईन आणि आपला सहभाग टॉपला असेल तिथं.
फॉर्च्युनर. वाव,
स्वप्नात बी सोचलं म्हणजे विचार केला नव्हता, झालं
बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर ती होणार आहे.
जुळून आलं.
आणि ताई खरंच पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते मी त्या मैदानासाठी.
Thank you.
आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा वेळ दिला, आम्ही एवढं आलो तुमच्यासाठी आणि तुम्ही प्रत्येक प्रश्नाची उत्तरं दिली, खूप चांगल्या पद्धतीने दिली. त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मी आमच्या चॅनलच्या वतीनं पुन्हा एकदा तुम्ही परमिशन दिली त्यासाठी ताई मनापासून मी आभार मानते. Thank you so much.
आणि तुमचं सुद्धा वेल.